करायचं आहे.
बोल ना.
नाही नाही चालू.
आधी बोल ना थोडं.
नमस्कार मित्रांनो, आता पाहू शकता आपण साडेसात एच पीचा आपण सोलार इन्स्टॉलेशन झालेला आहे. तो आपण आता तिथे व्हिडिओ काढणार आहोत आणि त्याचा रिव्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. तर हा बघा अशा पद्धतीने हा आता या तर आपण पाहूया.
पाहू शकतो आपण मोटर चालू झालेली आणि सध्या <clears throat> ढगाळ वातावरण आहे. उन्हाळा आहे, परंतु हे सध्या आभाळ आलेला असल्यामुळे ढगाच्या आड सूर्य गेलेला आहे, त्यामुळं पाणीच नाही विहिरीमध्ये ना, विहिरीमध्ये पाणीच नाही,
सेन्सर मोटर आहे ना ती,
पाणी नाही विहिरीमध्ये,
सेन्सर असल्यामुळे का ते चालणार नाही.
विहिरीत पाणी नाही आहे ते पाहू शकतो आपण. उघडी पडली मोटर, त्यामुळे मोटर काय
आता ह्याचा एक दुसरा विषय असा असतो मित्रांनो की ज्यावेळेस मोटर तुमची थोडी पण उघडी पडती तर ती सेन्सर असल्या कारणाने का पूर्ण लगेच ड्राय रन दाखवणार तुम्हाला. त्याच्यामुळं जर मोटर ही पूर्णपणे पाण्यातच असली पाहिजे त्यावेळेसच ते तुम्ही चालू करून त्याचा उपयोग घेतला पाहिजे. कारण काय होतं आहे, ज्यावेळेस मोटर थोडी पण उघडी पडते तर ती तुम्हाला ड्राय रन दाखवते आणि ती मोटर चालत नाही. तर तुम्ही ही पण गोष्ट समजून घेतली पाहिजे. तुमची तुम्हाला जर असे जर प्रॉब्लेम आलाच तर ते तुम्ही लगेच लक्षात घेतला पाहिजे, कारण तुम्ही मोटर थोडी उघडी असेल.
बंद कर. काय दाखवतंय तिथं?
आता त्याच्यामध्ये बघा तुम्ही कंट्रोलरमध्ये पाहू पाहू शकता की तुम्हाला मोटर उघडी असल्या कारणाने मोटर पाणी वडत नाही, म्हणजे तो तुम्हाला ड्राय रन असं दाखवतोय मित्रांनो. पाहू शकता अशा पद्धतीने हे ड्राय रन दाखवतोय. तर मित्रांनो मोटर ज्यावेळेस तुमची पाण्यात नसेल तर त्यावेळेस तुम्ही ती ऑपरेट केली नाही पाहिजे, म्हणजे ती चालणार पण नाही, ह्याची पण काळजी घेतली पाहिजे.
ठेवू का?